नमस्कार मित्रांनो, Vik Talks A I मध्ये मी तुमच्यासाठी नवीन पॉडकास्ट घेऊन येत आहे. मित्रांनो, या पॉडकास्टच्या मागचा उद्देश इतकाच आहे की तुमच्याबरोबर मनमुराद गप्पा मारणे, आपण एकमेकांकडून ए आय बद्दल काय शिकू शकतो ह्याचा प्रयत्न करणे आणि आपल्या ज्या डे टू डे लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये आपण ए आयचा कसा आणि कुठे वापर करू शकतो याबद्दल काही डिस्कशन्स करणे. मित्रांनो, या पॉडकास्टला चालू करण्याआधी याचा मागचा महत्त्वाचा उद्दिष्ट किंवा किंवा महत्त्वाचं कारण म्हणजे आपण you know tutorials, educational A I videos हे सगळीकडे बघतोच, पण पण त्याबद्दल डीपमध्ये जाऊन चर्चा करणे किंवा काही ए आयच्या सिस्टम्स ज्या आहेत त्या कशा काम करतात आणि त्याचा वापर आपण कसा करू शकतो आपल्या प्रोफेशनल लाईफसाठी, ह्याच्यावरती थोडंसं डिस्कशन करणे एवढाच आहे. आता जसं मी तुम्हाला म्हणलं मित्रांनो, ही एक पॉडकास्ट सिरीज आहे, त्यामुळे मी माझ्या इतर व्हिडिओसारखं मी सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला काही ट्युटोरियल्स किंवा एज्युकेशनल व्हिडिओज किंवा काही अशी you know tools कसे वापरायचे वगैरे ह्याबद्दल मी नाही बोलणार आहे. तर आपण ह्याच्यामध्ये फक्त मनमुराद गप्पा मारणार आहोत की ए आयचा वापर आपण कशा प्रकारे आणि आणि कुठे कुठे करू शकतो. आपण ए आय बद्दलचे काही जे मिथ्स असतात, ज्या काही म्हणतो ना आपण की जे अफवा पसरलेल्या असतात, त्या अफवांबद्दल पण थोडंसं ह्याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. आपण हे पण बघणार आहोत की ए आय नक्की आहे काय आणि ते कसं काम करतं आणि आपण त्याचा कसा आपल्या नो जीवनामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. आता मित्रांनो, पॉडकास्टला सुरू करण्याच्या आधी आपण एक थोडक्यात बघूया की बेसिकली आजकाल कसं झालंय ना की सगळीकडे हे A I A I A I असल्यामुळे सर्वत्र याची एका प्रमाणात भीती पसरली आहे. पण मला जर तुम्ही विचाराल मित्रांनो की ह्याच्यामध्ये भीती वाटण्यासारखं किंवा अरे आमचे जॉब जातील, आमच्या नोकऱ्या जाईल, आमची नोकरी जाईल, ह्या सगळ्या गोष्टी ह्यामधून होतीलच असं मला नाही वाटत. काही प्रमाणात हो, नक्कीच काही प्रमाणात जॉब्स हे बदलतील, पूर्ण जातील का नाही ह्याची हे आत्ता सांगणं खूप खूप कठीण आहे. मे बी काही प्रमाणात जॉब आपले बदलतील, पण एक गोष्ट ह्याच्यामधून अजून पण होणार आहे की जरी आपले जॉब बदलले तरी काही नवीन जॉब ह्याच्यामध्ये क्रिएट सुद्धा होणार आहेत. आता जसं मी तुम्हाला एक एक फक्त एक्झाम्पल देतो या गोष्टीचं की आपण इंजिनिअरिंग बद्दल मागच्या शंभर दीडशे वर्षापासून ऐकत आलोय. वेगवेगळ्या प्रकारचे इंजिनियर्स असतात, मग ते मेकॅनिकल इंजिनियर्स झाले, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिकवाले you know engineers झाले, ऑटोमोबाईलवाले झाले.
किंवा इवन तुमचे सॉफ्टवेअर इंजिनियर्स झाले. आता मित्रांनो, जर तुम्ही ही टर्म ऐकली असेल तर मला नक्की सांगा, आजकाल मार्केटमध्ये प्रॉम्प्ट इंजिनियर्सचे जॉब ओपन झाले आहेत की कंपन्या ज्या आहेत ते प्रॉम्प्ट इंजिनियर्स हायर करतायत. आता प्रॉम्प्ट इंजिनियर्स म्हणजे नक्की काय हो? तर आपण एक्झाम्पल घेऊया, जसे सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात ज्यांचं काम हे कोडिंग करून एखादी वेबसाईट किंवा एखादं सॉफ्टवेअर बनवणं हा त्यांचा मेन जॉब असतो. पण सॉफ्टवेअर इंजिनियर बनण्यासाठी तुम्हाला खूप शिक्षण घ्यावं लागतं, डिग्रीज घ्याव्या लागतात, you know तुमचे मास्टर्स डिग्रीज असतात, बॅचलर्स डिग्रीज असतात. ते सगळं शिकल्यानंतर मग तुम्ही कुठे जाऊन एक सॉफ्टवेअर इंजिनियर बनता. तर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग इंजिनियरचं काम काय असतं की कम्प्युटरच्या लँग्वेजमध्ये त्या कम्प्युटरशी बोलून त्यामधून एखादं एखादी वेबसाईट किंवा द किंवा एखादं सॉफ्टवेअर तयार करणं. बट जर समजा मी तुम्हाला सांगितलं की आपण जी लँग्वेज वापरतो एकमेकांसाठी, आपण जी ह्युमन टू ह्युमन लँग्वेज वापरतो, तुमची इंग्लिश झाली, मराठी झाली, हिंदी झाली, स्पॅनिश झाली, जे काय लँग्वेज आपण वापरतो, आपण त्या लँग्वेजमध्येच जर कम्प्युटरशी संवाद साधू शकलो, बोलू शकलो आणि त्यामधून आपल्याला जे सॉफ्टवेअर्स पाहिजेत, आपल्याला ज्या वेबसाईट्स पाहिजेत त्या बनवू शकलो तर ते किती इझी होऊन जाईल. आणि हेच या प्रॉम्प्ट इंजिनियर्सचं काम असतं. प्रॉम्प्ट इंजिनियर्सना हे माहिती असतं की त्या ए आयच्या सिस्टम बरोबर कसा संवाद साधायचा, त्या ए आयच्या टूल बरोबर बरोबर कसा संवाद साधायचा, जेणेकरून आपल्याला जे आउटपुट अपेक्षित आहे ते आउटपुट तो बेसिकली आपल्याला जनरेट करून देईल. आता मित्रांनो, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत आणि ऑफकोर्स मी असं नाही म्हणत आहे की सॉफ्टवेअर इंजिनियर्सची आता आपल्याला गरज लागणार नाही, ऑफकोर्स नाही, आपल्याला सॉफ्टवेअर इंजिनियर्सची स्टील गरज लागणार आहे, कारण का शेवटी ए आय ही पण एक सिस्टम आहे, ही एक प्रणाली आहे. ठीक आहे, त्याच्यामधून जे आउटपुट येणार आहे ते आउटपुट चेक करणं, ते बरोबर आहे का नाही हे करणं, हे जॉब सॉफ्टवेअर इंजिनियर्सचे असणारच आहेत आणि ते राहणारच आहेत. पण हेच तुम्हाला जर समजा सांगायचं माझ्या उद्दिष्ट हेच होतं की हो, काही प्रमाणात आपले जॉब चेंज होतील, पण नवीन अपॉर्च्युनिटीज सुद्धा ह्यामधून डेव्हलप होतील. आता मित्रांनो, ए आय म्हणजे नक्की काय आहे हो? ए आय म्हणजे काही दुसरं तिसरं नसून हे मानवानी तयार केलेला हा कृत्रिम मेंदू आहे.
आता तुम्ही म्हणाल, अरे पण शेवटी मेंदू असल्यामुळे तो काम तर तसंच करेल ना जसा मान मान एक माणसाचा मेंदू काम करतो. तर तसं नाही आहे मित्रांनो. ए आयचं कसं असतं, ए आय स्व ए आय बनवताना त्याला भरपूर प्रमाणात डेटा दिला जातो, भरपूर प्रमाणात त्याला you know वेगवेगळे डेटाचे टाईप्स दिले जातात. जसे तुमचं टेक्स्ट आहे, पी डी एफ्स आहेत किंवा इमेजेस आहेत, व्हिडिओज आहेत. त्या सगळ्या दिलेल्या इनपुट्समधून ए I develop होत जातो. आता मित्रांनो, हे जे तयार झालेलं ए आय आहे, जो कृत्रिम मेंदू आहे, हा तयार तर माणसानेच केला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये किती प्रमाणात आणि कशा प्रमाणात बदल होऊ शकतात किंवा तो किती प्रमाणात चेंज होऊ शकतो, हे हे शेवटी मानवाच्या हातातच असणार आहे. हो, त्याच्यामध्ये आता भरपूर काही नवीन गोष्टी येत आहेत, जसं तुमचं त्याला ज्याला अजेंटिक ए आय म्हणतात, जे जे म्हणजे म्हणतात ना की ज्यांना त्यांना एजंट्स म्हणतात, की ए आयनी बनवलेले एजंट्स आहेत, जे वेगवेगळ्या प्रकारची कामं जे माणूस करतो ते ते एजंट्स त्या माणसाच्या माणसाच्या हस्तक्षेपाची गरज नसते, ते स्वतःच ती कामं करतात आणि ते स्वतःच म्हणतो ना आपण की ते काही सर्टन ॲक्शन्स घेतात. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की माणसाला ह्याच्यानंतर काहीच करायची गरज नाही आहे. मित्रांनो, ह्या ज्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येत असतात, हे जेव्हा नवीन असतात, हा नेहमीच माणसाच्या मनामध्ये एक दडपण आणतात. आपण ह्युमन बीइंगशी बीइंगची टेंडन्सी असते की आपल्याबरोबर एकदम खूप काही नवीन झालं तर आपण लगेच घाबरतो. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, जसं एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या दशकात जसे कम्प्युटर्स यायला चालू झालेले, तसं आपल्या पूर्ण जगामध्ये हीच भीती होती की अरे आता लोकांचे जॉब जाणार आणि कम्प्युटर्स त्यांचे जॉब घेणार. पण तुम्ही बघितलं मित्रांनो, कम्प्युटर्स आल्यानंतर मान एक ह्युमन बीइंगशी मानवाची लाईफ किती इझी झाली, आणि नुसती इझीच न होता त्या कम्प्युटरनी किती प्रमाणात नवीन जॉब्स क्रिएट केले. मग ते सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचे जॉब्स असो, हार्डवेअर इंजिनियर्सचे जॉब्स असो, किंवा म्हणतात ना साध्या इंटरनेट सप्लायरचा जो जॉब असो, किंवा इंटरनेट सेट करणाऱ्याचा जो जॉब असो, मोबाईल रिपेअरिंग असो, मोबाईल डेव्हलपमेंट असो, ह्या सगळ्या जॉब्स त्यांनी क्रिएट केल्या. तसंच ए आय मध्ये पण जसा जसा ए आय मुरत जाईल, जसं जसं ए आय मध्ये अजून काही डेव्हलपमेंट्स होत जातील, तो सुद्धा नवीन जॉब्स क्रिएट करणारच आहे.
असं जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं की हो, काही प्रमाणात जॉब हे नाहीसे होतील, काही प्रमाणात जॉब बदलतील, पण कायमस्वरूपी जॉब निघून जाणं आणि लोकांकडे जॉब नसणं हे होणं आत्ता तरी मला वाटत नाही की पॉसिबल आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो? तर मित्रांनो, साधी गोष्ट आहे. तुम्ही फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स कडे किंवा नॉर्मल लँग्वेजमध्ये बोलूया बोललो मी तर chatgpt कडे किंवा जेमिनायकडे काही क्षुल्लक प्रश्न विचारून शिकण्यापेक्षा तुम्ही ॲक्च्युली त्यांच्याशी कसा संवाद साधायचा, त्यांना कशा प्रॉम्प्ट्स द्यायच्या आणि त्याच्यामधून कसं आउटपुट आपल्याला हवं आहे तसं आपण घेऊ शकतो, ह्याच्याबद्दल थोडासा जर विचार केलात तर तो आपल्याला खूप प्रमाणात कामाचा ठरू शकतो. आता मित्रांनो, त्याच्यामध्ये एक अजून गोष्ट कशी आहे की आपण सध्या जेव्हा you know ए आयशी बोलतो किंवा चॅट जीपीटीशी बोलतो, आपण एका फक्त विशिष्ट म्हणतो ना प्रकारात त्यांच्या त्याच्याशी संवाद साधतो. जसं की की hi ChatGPT, can you tell me like you know what is the best laptop for students for example. ठीक आहे, मग तो तुम्हाला काही एक्झाम्पल्स देतो जे त्याला माहिती असतात किंवा तो वेबवरती जाऊन सर्च करून मग तुम्हाला त्यावरचे आन्सर्स देतो, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा, राईट. पण हेच जर तुम्ही त्याला एकदम स्पेसिफिकली सांगितलं की समजा तुम्ही चॅट जीपीटीला एका ओळीमध्ये प्रश्न विचारल्यापेक्षा जे मी तुम्हाला सांगतो आहे, ज्या प्रमाणात मी तुम्हाला प्रॉम्प्ट सांगतोय ती प्रॉम्प्ट दिली तर तुम्ही बघा तो तुम्हाला किती स्पेसिफिक आन्सर देतोय. तर इन्स्टेड ऑफ चॅट जीपीटीला सांगणं की can you please tell me what is the best laptop for student, जर तुम्ही त्याला असं सांगितलं की hi ChatGPT, I am in <clears throat> first year of engineering or first year of mechanical engineering. I want to buy a laptop which can help me in various stages of my uh, you know academic. I want a laptop which can run my heavy engineering softwares like C A D, C A M, et cetera. My budget is between fifty thousand to seventy-five thousand rupees. Can you please suggest what are some of the best laptops I can buy?
आता हे जेव्हा तुम्ही प्रॉम्प्ट त्याला देता, जेव्हा त्या तर त्या प्रॉम्प्टमध्ये आता त्याच्याकडे भरपूर काही डिटेल्स आल्यात. जसं की आता त्याला माहिती आहे की तुम्ही एक मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहात. त्याला आता माहिती आहे की तुम्हाला कॅड आणि कॅम सारखे जे हेवी सॉफ्टवेअर्स असतात ते वापरायचे आहेत तुमच्या लॅपटॉपवरती. आता तो काय करतो की तो पहिले जाऊन शोधतो की बाबा कॅड आणि कॅमसाठी एका लॅपटॉपमध्ये काय प्रकारच्या सिस्टम्स महत्वाच्या असतात किंवा गरजेच्या असतात, आणि मग तो जाऊन तुमच्यासाठी ते जे वेगवेगळे लॅपटॉप्स आहेत ते शोधतो, त्यांचे कन्फिगरेशन्स वरून तो तुम्हाला त्याचे रेकमेंडेशन्स देतो. आता मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुमचं काम किती सोपं होतं बघा, की तुम्हाला आता स्वतःला जाऊन त्याच्याबद्दल काही करायची गरज नाही. तुम्हाला chatgpt एक्झॅक्टली तुमच्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या प्रमाणात, त्या प्रकारामध्ये त्यांनी तुम्हाला ते प्रोडक्ट्स रेकमेंड केले. तर हे फक्त एक एक्झाम्पल झालं मित्रांनो. तर सांगायचा माझा मुद्दा इतकाच आहे की chatgpt सारखे जे ए I systems आहेत त्या ए आय सिस्टम्सना घाब न घाबरता त्यांना वापर त्यांचा वापर कसा करायचा आपल्या रोजच्या आयुष्यात हे थोडंसं आपण शिकलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो दुसरा पार्ट ज्याचा जो येतो की आता त्या ए I systems तुम्ही जर शिकला आहात की म्हणजे तुम्हाला एक कल्पना आली आहे की ते ए I system काम कसं करतं. त्यानंतर तर तुमचे जे पुढच्या गोष्टी येतात त्या म्हणजे की आता शिकणं की आपण स्वतःचं एक एक ए I system किंवा एक ए I agents कसे क्रिएट करू शकतो जेणेकरून थोड्या प्रमाणात आपल्या म्हणतो ना की जीवनात किंवा आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये थोडेसे काही बदल येऊ शकतात. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही जर स्वतःचं एक असं म्हणतो ना की एक छोटंसं टूल क्रिएट करू शकले जे टूल तुमच्या मीटिंगमध्ये तुमच्या मीटिंगच्या नोट्स घेऊन तुम्हाला तो पॉइंटनुसार देईल, त्या ते एक एक पॉइंट मिनिट्स ऑफ मीटिंग म्हणून तुम्हाला तो तुमच्या पर्यंत पोहोचवेल. तर किती तुमचं काम त्याच्यामध्ये सोपं होऊन जातं. तर आता हे तर मित्रांनो मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल देतो, तुम्हाला असंच करायची काही गरज नाही, मी फक्त तुम्हाला एक एक्झाम्पल देतोय. सो हे असे जे एजंट्स आहेत ते सध्या लोक हे असे एजंट्स बनवत आहेत. मला सांगायचं तुम्हाला उद्दिष्ट फक्त तो आहे की आपल्याला कुठल्याही नवीन प्रणालीला, नवीन सिस्टम्सना घाबरून न जाता एकदा प्रयत्न करा की आपण त्या सिस्टम्स मधून काय शिकू शकतो. तेव्हा जेव्हा आपल्याला ते कळेल की आपण काय शिकू शकतो तेव्हा मग मग आपल्याला थोडंसं म्हणतो ना की थोडासा हे होतं की आता okay, whatever it is, I can now sustain whatever the new things comes. So मित्रांनो आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण इथेच थांबूया. आपण अजून काही या प्रकारचे पॉडकास्ट एकदम स्पेसिफिक म्हणतो ना की एका स्पेसिफिक टॉपिक्सवरती घेऊन येणारच आहोत. तर आपण पुढच्या पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये परत भेटूया. धन्यवाद.